आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
महाराष्ट्रातील विशेष करून मराठवाड्यातील श्रीमंत लोकांना गरीब करून अब्जावधींचा गंडा ज्ञानराधा मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटीने घातला आहे. या सोसायटीचा पुढील तपासआता राज्य गुन्हे अन्वेषण विभाग करणार आहे. बीड जिल्ह्यात दाखल झालेले गुन्हे आणि फसवणुकीची रक्कम पाहता हा तपास दिनांक 14 एप्रिल रोजीच CIDकडे वर्ग करण्यात आलेला आहे. जालना जिल्हा, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण आणि धाराशिव अशा या 3 जिल्ह्यात एकूण 16 गुन्ह्यांचा तपास सुरू आहे आणि हा तपास आता CIDकडे वर्ग करण्याचे आदेश राज्याचे कायदा व सुव्यवस्था विभागाचे सहाय्यक पोलीस महानिरीक्षक प्रकाश जाधव यांनी दिनांक 18 जून रोजी काढले आहेत. जालना जिल्ह्यात एकूण 11 गुन्हे दाखल आहेत आणि 4213 गुंतवणूकदारांनी तक्रारी दिलेल्या आहेत. फसवणूक झालेली गुंतवणूकदारांची ही रक्कम हजारात लाखात नाही तर अब्जावधीमध्ये आहे. पूर्वी कोणाकडे होता हा तपास, काय झालं तपासात, हे सर्व जाणून घेण्यासाठी लॉग इन करा www.edtvjalna.com किंवा खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमधील लिंकवर जा. दिलीप पोहनेरकर, EDTV news, Jalna.